तर आज आपण नागपूर विदर्भ स्पेशल सांबार वडी कशी करायची ते बघणार आहोत. ही वडी बघा, यामध्ये जो मसाला आहे त्यामध्ये सगळ्यात जास्त कोथिंबीरीचा म्हणजे सांबाराचा वापर केलेला आहे. विदर्भामध्ये कोथिंबीरीला सांबार असे म्हणतात. तर ही सांबार वडी खायला सुद्धा अतिशय टेस्टी लागते. आता हिवाळ्यामध्ये सांबार खूप मस्त मिळतो, त्यामुळे ही वडी हिवाळ्यामध्ये विदर्भात घरोघरी केली जाते. ही सांबार वडी विदर्भातील रेसिप्यांमधली फेमस रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सांबार वडी करायची आहे तर त्यासाठी आपल्याला भरपूर असा सांबार लागणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक जुडी सांबार घेतलेला आहे. तो असा कोवळ्या देठासोबतच तोडून घेतलेला आहे. हा सांबार 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून फॅनखाली पाणी निथळायला ठेवलेला होता. शक्यतो धुवून घेतलेल्या सांबारामध्ये पाणी नसावं. आता या सांबाराचा असा मोठा बंच करून शक्य होईल तेवढा बारीक असा सांबार आपल्याला चिरून घ्यायचा आहे. हे बघा, असा इथे मी पूर्ण सांबार चिरून घेतलेला आहे. आता लगेचच आपण सांबार वडीचा मसाला बनवून घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये अंदाजे 2 चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. इथे ना मसाल्यामध्ये तेल अजिबातच जास्त वापरायचं नाही, कारण वडी आपण तळणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे. जिरं तेलामध्ये फुललं की लगेचच चमचाभर ठेचून घेतलेला लसूण टाकून घेतलेला आहे. या सांबारवडीसाठी फोडणीला ना कांदा टाकला जात नाही. लसूण तेलामध्ये 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे आणि नंतर दररोजच्या वापरीतले मसाले टाकायचे आहे. तर त्यामध्ये मी थोडीशी हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, चमचाभर लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. आता हे सगळे मसाले मंद आचेवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि यानंतर यामध्ये मी 1 वाटी खोबरा किस टाकलेला आहे, 1 वाटी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, चमचाभर खसखस टाकलेली आहे आणि 1 लिंबाचा रस टाकलेला आहे. तुम्ही जर लिंबू नसेल खात तर आमचूर पावडर वापरली तरीही चालेल. आता हे टाकलेले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. गॅस ना इथे मंदच आहे. इथे ना मी जेवढा खोबऱ्याचा किस घेतलेला आहे तेवढंच शेंगदाण्याचा कूट देखील घेतलेला आहे. दोन्ही समप्रमाणामध्ये घेतलेला आहे. आता हे जे सारण झालेलं आहे ते तुम्ही बघू शकता, अशा प्रकारचं अगदी मोकळं झालं पाहिजे, म्हणूनच इथे अगदी कमी तेलाचा वापर करायचा आहे.
आणि आता जो आपण सांबार चिरून ठेवला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला इथे मी अर्धा सांबार टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते आणि नंतर उरलेला जो सांबार आहे तो सुद्धा टाकून घेते. आता गॅस इथे मीडियम करायचा आहे आणि नंतर सांबार व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता या सांबाराला खूप शिजवून घ्यायची गरज नाही. 4-5 मिनिटांमध्येच बघा कोथिंबीर चिमली जाते, म्हणजे साईजमध्ये कमी कमी होत जाते. इथे बघा सांबारच भरपूर दिसतोय आणि खोबरं शेंगदाण्याचा कूट कमी दिसतोय. जर यामध्ये आपण खोबरं शेंगदाणे हे जास्त प्रमाणामध्ये घातले तर यामध्ये आपल्याला सांबाराचा फ्लेवर अजिबातच येणार नाही. इथे बघा असा सारणामध्ये भरपूर सांबारच दिसायला पाहिजे. इथे सारण तयार आहे. आता हे मसाल्याचं सारण थंड करून घ्यायचं आहे. सारण थंड होतंय तोपर्यंत पारीसाठी लागणारं पीठ भिजवून घेऊ. तर त्यासाठी इथे मी 3 वाटी मैदा घेतलेला आहे. 3 वाटी मैद्यासाठी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे नुसतं मैद्याचीही पारी करू शकता. नुसतं खुसखुशीत वडी पाहिजे असेल तर नुसतं मैदाही टाकू शकता. अर्धा चमचा ओवा असा चोळून टाकलेला आहे. आणि आता थोडेसे पावडर मसाले टाकायचे आहे. तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आता हे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर कडकडीत गरम तेलाचं मोहन टाकायचं आहे. इथे ना मोहन करून घेताना एका वाटीसाठी 1 चमचाभर तेल असं प्रमाण मी घेतलेलं आहे. 4 वाटीसाठी 4 चमचे तेल इथे मी गरम करून घेतलेलं आहे. आता हे तेल पिठामध्ये अशा प्रकारे चोळून चोळून तेलाचं मोहन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या पिठाची अशा प्रकारे मूठ वळली जात आहे, म्हणजेच पिठाला तेलाचं मोहन जे आहे ते अगदी व्यवस्थित झालेलं आहे असं समजायचं. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये बेसन असल्यामुळे पाणी जरा जपूनच टाकायचं. बेसनाला फारच कमी पाणी लागतं, त्यामुळे पाण्याचा अंदाज घेत घेत पाणी टाकायचं. इथे अशा प्रकारचं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. बघा घट्ट पीठ मळून झालेलं आहे.
आता सांबारवडी भरायला घेऊया. तर त्यासाठी लिंबाच्या साईज एवढा छोटा गोळा इथे पिठाचा मी करून घेतलेला आहे. त्याला मैद्याच्या पिठामध्ये घोळवून घेतलेला आहे. आता याची आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. ही पारी लाटून घेताना थोडीशी पातळच लाटून घ्यायची. बघा, इथे पारी लाटून तयार झालेली आहे. आता यामध्ये जो सांबाराचा मसाला आपण बनवलेला होता तो अशा प्रकारे पारीवरती ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पारीची एक बाजू मधोमध ठेवायची आणि नंतर पारीच्या काठाला पाणी लावून घ्यायचं आणि नंतर दुसरी बाजू सुद्धा अशा प्रकारे मधोमध ठेवून घ्यायची. आता ज्या कडा आहे त्याला सुद्धा पाणी लावून अशा प्रकारे बंद करून घ्यायचं आहे. बघा, अशी सांबारवडी तयार झालेली आहे. याच्या कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या म्हणजे त्या तेलामध्ये सुटणार नाही. आता इथे दुसऱ्या पद्धतीने ही सांबारवडी कशी करायची ते दाखवते. जी बाहेर हॉटेलमध्ये किंवा मग स्टॉलवर मिळते ते गोल रोल असतो ना, त्याचप्रमाणे वडी सुद्धा भरली जाते ते दाखवते. त्यासाठी मोठी पारी लाटून घ्यायची आहे आणि नंतर जे सारण आहे ते असं आडवं टाकून घ्यायचं, व्हिडिओमध्ये दाखवलंय तसं. आणि नंतर साईडनी थोडी पारी ठेवून घ्यायची अशी आणि नंतर असं फोल्ड करून रोल करून घ्यायचा आहे. याला अशा प्रकारे रोल करायचा आहे. जे काठ आहे त्याला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि कडा व्यवस्थित बंद करून घ्यायचे आहे. बघा, याचा रोल सुद्धा तयार झालेला आहे. तर इथे मी दोन्ही प्रकारच्या सांबार वड्या करून दाखवलेल्या आहे. तर अशाच प्रकारे सर्व सांबार वड्या मी करून घेतल्या आहे. आता या तळून घेऊ. गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालं की एक एक सांबारवडी तेलामध्ये सोडायची. सांबारवडी तेलामध्ये सोडताना पुन्हा त्याच्या कडा हाताने थोड्याशा दाबून घ्यायच्या आणि नंतर तेलामध्ये मावेल इतक्या सांबारवड्या टाकायच्या आहे. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे. तर इथे मी 3 सांबारवड्या टाकलेल्या आहे. आता इथे ना सांबारवड्या तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच पलटी करायच्या नाही. खालच्या बाजूने जरा कडक आल्या की नंतर पलटी करून घ्यायच्या आहे आणि दोन्ही बाजूनी छान लालसर रंगावर तळून घ्यायचे आहे.
बघा, दोन्ही बाजूनी सांबार वडी मस्त लालसर रंगावर तळली आहे. आता बाहेर काढून घेऊ. याचा रंग तुम्ही बघू शकता, मस्तच आलेला आहे. आता तळून घेतलेल्या वड्या टिश्यू पेपरवर काढून घेते आणि नंतर उरलेल्या सर्व सांबार वड्या अशाच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायच्या आहे. बघा, इथे मी थोड्या सांबार वड्या तळून घेतलेल्या आहे आणि उरलेल्या सांबार वड्या मी नंतर तळून घेणार आहे. इथे विदर्भ स्पेशल सांबार वडी तयार झालेली आहे. ही सांबार वडी तुम्ही मठ्ठा, कढी, केचप, हिरवी चटणी या कशासोबतही सर्व करू शकता. तुम्ही सुद्धा विदर्भ स्पेशल सांबार वडी एकदा नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.